तर नमस्कार मंडळी, आपण घेऊन आलो आहे येवला पैठणी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आलेलो आहे आपण. तर तुम्ही बघू शकता की पैठणी काम कसं चालू आहे आणि आज तुम्हाला आपल्याला पैठणीबद्दल सगळी माहिती मिळणार आहे. तर हे इथले शेठ आहे, मालक.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. तर ही पैठणी साडी कशी तयार होते, तर आम्हाला तुम्ही सांगू शकता का दोन शब्द?
आता हे आधी याला ताना म्हणतात याला. याला ताना म्हणतात. हा येतो चार साड्यांचा. हा या बीम, याला बीम म्हणतो आम्ही. आणि या रूळ मध्ये ना, हा रूळ आणि बीम याच्यामध्ये हा ताना गुंडाळला जातो, म्हणजे लपेटला जातो. त्यानंतर मग जसं इथं जोडल्या जातं काम, हे बघा इकडे तुम्हाला जोडल्या जातं ते दाखवतो कसं जोडलं जातं. हे बघा, हे आता इथनं आपण जोडणी केली आहे.
हे जॉईंट झालं बा.
हो, इथं हा टस्सर कलर होता. त्यानंतर हा आता आपण फिरोजी टाईप टाकलेला आहे, हिरा कलर म्हणता याला. आता हे काम चालू झालेलं आहे नवीन. हा आधीचा कलर, हा दुसरा कलर.
हा हा
त्यानंतर अशी पद्धती विणकरी चालू होते. हे बघा, हे आता तुम्हाला दाखवलं जाईल. हे इकडं जर येतं, याला म्हणतात ट्रिपल मुन्या. इथनं आपण दोन दोन धागे जे असतात, हे जर येतं दोन परतन आणि आम्ही त्याला परतन म्हणतो आणि दोन परतन हे रेशीमचे घेतात. असे दोन्ही मिळून ही साडी तयार केल्या जाते. या साडीचं नाव आहे टिश्यू साडी.
टिश्यू साडी.
टिश्यू साडी या साडीचं नाव. आता यातलाच एक दुसरा पॅटर्न आहे, तो दाखवतो तुम्हाला. या इकडे. हे राहट आहे, याला राहट म्हणतात. याच्यावर कांड्या काकडे बांधल्या जातात.
हा हा
कांड्या काकडे म्हणजे या अशा पद्धतीने, याला म्हणतात कांडी.
हा, हे यूज होतं का साडी?
या इकडं आता. हे बघा, आता इथं ही साडी इथं पूर्ण झालेली आहे आणि हे बारीक बारीक जे आहे ना, हे पॅरेट आहे, याला मुनिया म्हणतात. हे पॅरेट आहे बारीक बारीक, याला ट्रिपल मुनिया म्हणतात.
छोटे
ही साडी पूर्ण झालेली आहे. हिचा कलर बघून घ्या, खूप सुंदर आहे. सिल्वर जर वापरलेला आहे आणि लव्हेंडर ताना आहे याचा. आणि याच्यामध्ये आडवा धागा जो गेलेला आहे तो आपला पीच कलर म्हणतो आम्ही त्याला. बेबी पिंक मध्ये लाईट येतो तो धागा वापरलेला आहे, म्हणजे रेशीम धागा.
हा हा
हो, आता इथनं पदर चालू झालेला आहे. आता हा इथनं पदर चालू होईल. पदर येईल साधारणतः 1 मीटरचा.
हा हा
चला, तुम्हाला आता दुसरी दाखवतो, तिकडे दाखवा. तो दुसरा कलर आहे, तो पण बघून घ्या. हे बघा, हा दुसरा कलर आहे. आता ही सुद्धा साडी तयार व्हायला 2-3 दिवस लागतील. 2-3 दिवसात ही पण तयार होणार आहे. या, आता आपण वर जाऊया. या इकडनं.
या इकडं, इथं याला म्हणते मोर पोपट. आता तुम्हाला मोर पोपट डिझाईन दाखवतो. हे बघा, हे आहे पॅरेट.
हा, पॅरेट वर्क आहे हा.
आणि हा आहे मोर.
Parrot peacock border work.
हो. आता ही नऊवारी साडी चालू आहे. ही सुद्धा साधारणतः एक 8 दिवसात होईल आता. या, ते बुट्टा वगैरे कलर दाखवून द्या.
हा बुट्टा आहे बघा. हाय.
या इकडं. आता ही सुद्धा बघा, ही सुद्धा साडी आता याच्यावर लेहंगा चालू आहे. तोच लाइनिंग मध्येच लेहंगा आहे, ट्रिपल मुन्या लाइनिंग मध्ये. तो 4 मीटर येतो, 3.5 किंवा 4. हे पदरचं काम चालू आहे इथं.
वाव.
याला 2.25 मीटर पदर येतो या साडीला. लाइनिंग साडी आहे, 2.25 मीटर पदर येतो.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे हो.
यातला एक धागा पण तुटला तर हे बघा, असं जोडावं लागतो पाठीमागनं जाऊन. हे बघा, एक धागा कसा काढतोय तो, रेशीम धागा. आता इथं सुद्धा 2 मीटरचा पल्लू चालू आहे. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येते.
ओ हाय.
आणि या, तुम्हाला एक कारागीरशी भेट करून देतो. हे जो कारागीर आहे ना, फार सुंदर आहे. सकाळी 6 वाजता येतो बिचारा. 6 वाजता येतो, रात्री 10 वाजता जातो कामाला. पण काम पण फार छान करतो हं तो. बघा, त्याची डिझाईन बघा, हे बघा. या साडीवर पदर चालू आहे पाच बदकचा.
हो.
दाखव रे बेटा, पाच बदक. हे बघा.
वा वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
नाही, काम छान करतो तो, एकदम काळजीपूर्वक पोरगा आहे तो. आज बघा, सकाळी 5:30लाच येऊन बसलाय.
आणि साधारण आपल्याला ही एक साडी कितीला पडल?
एक साडी मी तुम्हाला डिस्प्ले मध्येच किंमत सांगून टाकून देतो.